पालखेड बंधारा गावावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची करडी नजर. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथे ग्रामपंचायतच्या वतीनं जवळपास गावातील महत्त्वाच्या आठ ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले असून हे सर्व कॅमेरे गावातील घडामोडींवर करडी नजर ठेवून असणार आहेत आणि गावामध्ये घडणाऱ्या अनुचित प्रकाराला आळा घालणार असून टवाळखोर, मद्यपी, तळीराम, चोरटे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, शाळेच्या आणि महाविद्यालयाच्या आवारात विनाकारण टवाळखोरी करणारे यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम देखील हे कॅमेरे करणार असल्यानं कुणाकडून देखील कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही, याची काळजी नागरिकांनी घ्यावी. हे सी सी टी व्ही कॅमेरे दिंडोरी पोलीस ठाणे यांच्याशी कनेक्ट करण्यात आले असून होणाऱ्या कारवाईस दोषी व्यक्ती स्वतः जबाबदार असेल, तसे त्या व्यक्तीची जे पालक असतील ते देखील कायदेशीर कारवाई जबाबदार असतील, असं आवाहन दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, ग्रामपंचायत सरपंच रेखा गांगुर्डे, उपसरपंच बबलू गायकवाड आणि पोलीस पाटील सतीश कुमावत, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी केलं आहे. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.